नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 20वा हप्ता हा तुम्हाला कधी मिळणार आहे याची तारीख जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा 20वा हप्ता पुढचा मिळवायचा असेल तर हे काम केल्याशिवाय तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, सरकारने सांगितले आहे, आत्ता जर तुम्ही त्या 20व्या हप्त्यासाठी पुढील 3 कामे केले नाही तर तुम्हाला हा 20वा हप्ता मिळणार नाही. तर PM किसान 20वा हप्ता eKYC आणि जमीन पडताळणी अनिवार्य आवश्यकता आहे, याचे तिथे जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकारकडून पंतप्रधान मंत्री किसान सन्मान निधी योजना राबवली जात आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांना 2000-2000 रुपयांचा हप्ता दिला जातो. तर तुम्ही या योजनेच्या आतुरतेने वाट पाहत असाल तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाची कामे करणे अनिवार्य आहे, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहाल. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा लाभ देण्यात आला आहे. आता शेतकरी पुढील हप्त्याची म्हणजेच 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 9.8 कोटी शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान मंत्री किसान योजनेशी संबंधित 19वा हप्ता जाहीर केला. लाभार्थी शेतकऱ्यांना बँक खात्यात हप्त्याचे पैसे डेबिटद्वारे पाठवण्यात आले. PM किसान सन्मान निधीचा प्रत्येक हप्ता सुमारे 4 महिन्याच्या अंतराने येतो. 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात आला आहे. 4 महिन्यानंतर म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे असा अंदाज वर्तवला जात आहे की PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता जूनमध्ये जाहीर केला जाऊ शकतो. अनेक शेतकऱ्यांनी KYC आणि जमीन पडताळणी केली नाही, ज्यामुळे ते 19व्या हप्त्याचा लाभ घेऊ शकले नाही. जर अशा शेतकऱ्यांच्या यादीत आला असेल तर तुम्हाला तुमच्याकडे अजूनही संधी आहे. तर 20वा हप्ता जाहीर होण्यापूर्वी ही कामे पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला पुढील वाटचालपासून वंचित राहावे लागेल. जर तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना एक KYC करावे लागेल. यासाठी तुम्ही या योजनेचं अधिकृत वेबसाईट www.pmkisan.government.in या भेट देऊन eKYC करू शकतात. याशिवाय जे लोक त्यांच्या जवळच्या ई सेवेच्या सेंटरला भेट देतात ते देखील एक KYC म्हणून पूर्ण काम करू शकता. जमीन पडताळणी अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC केली नाही त्यांनी या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. शेतकऱ्यांसाठी जमीन पडताळणी देखील आवश्यक आहे. यासोबत जर त्यांनी आधार लिंकिंग केले नसेल तर या योजनेच्या संबंधित रक्कम त्यांच्या खात्यात पाठवली जाणार नाही. PM किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता मिळवण्यासाठी अजूनही सुमारे 4 महिने शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जुनी झालेली सर्व कामे पूर्ण करावीत, जेणेकरून या योजनेचा लाभ वेळेवर मिळू शकेल. तर असेच हा 20वा हप्ता जूनमध्ये मिळणार आहे. तर सरकारने सांगितलेले हे कामे तुम्ही लवकरात पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला ही 20वी हप्ता तुम्हाला मिळणार नाही. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.